नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, आज पी एम किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी शेवटची तारीख असणार आहे. हे काम केलं नाही तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. पूर्ण अपडेट आपल्याला जाणून घ्यायचा असेल, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण अपडेट समजणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, कृपया करून व्हिडिओ आहे हा स्किप न करता पहा. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी आणि पी एम किसान योजना येणार आहे या तर आपल्यासाठी शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं काम करण्यासाठी सांगितले आहे. मी आता बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी या दरम्यान या के ई के वाय सी करण्यासाठी एक विशेष मोहीम राबवण्यात येणार येत आहे. त्याचबरोबर ती मोहिमेत तुम्ही नक्की के वाय सी बाकी तर असून काही करून घ्या. तर मित्रांनो, यामध्ये आधार प्रमाणीकरण करणे, त्या शेतकऱ्यांचे बँक अकाउंट आधार लिंक करणे असे प्रॉब्लेम असणे सॉल्व्ह करण्यात येणार आहे. यामध्ये जर तुम्ही भाग घेतला तर तुमचा प्रॉब्लेम कोणी सॉल्व्ह करू शकतं. आणि मोहिमेच्या उद्देशाने जास्तीत जास्त शेतकरी पी एम किसान योजने म नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता कसा भेटेल या उद्देशाने मोहीम आपल्या राबवण्यात आलेली आहे. परीक्षेत तरी ही एके दिवशी करण्यासाठी प्रतीक्षेत आपल्याला ज शेतकऱ्यांनी नवीन नोंदणी केलेली आहे. शेतकऱ्यांनी के वाय सी करणे बाकी योजनेच्या निकषांवरून हे शेतकरी पात्र आहे. ज्या शेतकऱ्यांनी एकादशी करणे बाकी आहे या के वाय सी करून जास्तीत जास्त लाभ कसा भेटेल यानुसार ही नवीन मोहीम राबवणार आहे. बरेच शेतकरी मित्रांनी शेतकरी नोंदणी वेबसाईट झाली असून देखील केव्हा केव्हाची करणे आवश्यक आहे, त्याचमुळे योजनेचा लाभ देत नाही, लाभ भेटत नाही. लाभार्थ्यांनी देखील के वाय सी करणे गरजेचे आहे. अगदी तुम्ही दोन मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता, कुठे जाण्याची गरज नाही किंवा आपल्या मोबाईलमध्ये वरती देखील करू शकता किंवा जवळच्या कॉम्प्युटर सेंटरवरती जाऊन सरकार सेवा केंद्र सी एस सी सेंटरवरती जाऊन कुठेही जाऊन मदत करू शकता. शेतकरी बांधवांना केव्हा आपले आपल्या कशा मोबाईलवरती करता येणार ते पाहून घेणार आहोत. आपल्याला कोणत्याही पण ब्राउझरमध्ये जायचे आहे, नियम किसान जीवनाची डॉट इन सर्च करायचे आहे आणि या ठिकाणी सर्च आपल्यासमोर प्रकारचा येईल. आपल्याला याच्यावरती क्लिक करायचं आहे, ई के वाय सीवरती क्लिक करायचं आहे. वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आधार क नंबर टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी आधार नंबर टाकून या ठिकाणी नंबर टाकलेला असून नंबर टाकून सर्च क क्लिक बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करत इंटरफेसवरती येतील E K Y C already in the done. तर या ठिकाणी तुम्हाला मेसेज समजेल की तुम्हाला ई के वाय सी अगोदर झालेली आहे, परत आपल्याला ई के वाय सी करायची गरज नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ई के वाय सी झाले की नाही हे चेक करू शकता.